महाविकास आघाडीच्या वतीने संजय बजाज यांना सांगली विधानसभेची उमेदवारी देण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे यांनी केले. यावेळी युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार, सांगली विधानसभेचे अध्यक्ष सचिन जगदाळे, सेवा दलाचे अध्यक्ष महालिंग हेगडे, महिला आघाडीचे वंदना चंदनशिवे, सांगली शहर अध्यक्ष सागर घोडके, दत्ता पाटील, निलेशभाई शहा, वाजिद खतीब, पप्पू कोळेकर, जुबेर चौधरी व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. सदरची मागणी सांगली दोयाकी दयावकी केळी. हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.